MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
बसस्थानक पांढरकवडा येथे पाणपोईचे उद्घाटन. दिनांक 26 मार्च रोजी पांढरकवडा बसस्थानक येथे निसर्ग पूजक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने पानपोईचे उद्घाटन करण्यात आले. प्रमुख अतिथी माननीय पांढरकवडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री दिनेश झांबरे, सामाजिक कार्यकर्ते माजी नगराध्यक्ष भाऊरावजी मरापे, आगार व्यवस्थापक श्री आशिष काकडे मोहोळ आदी होते. व निसर्ग पूजक चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष श्री सूरज सिंग जुमनाके, सचिव सुरेश सिडाम, उपाध्यक्ष सुरेश मुंडाले, सुनील केराम, विश्वस्त विलास जुमनाके, दत्ता मेश्राम, सामाजिक कार्यकर्ते प्रमोद भादीकर, प्रकाश पेंदोर, दिलीप पंधरे, शशिकांत वानखेडे, श्रीमती वनमाला वानखेडे, विनोद मडावी, विठ्ठल गेडाम व एसटी महामंडळाच्या महिला कर्मचारी यांच्या उपस्थित संपन्न झाला. रोज सकाळी 10 वाजतापासून सायंकाळी 7 वाजेपर्यंत कॅनचे थंडगार पाणी मोफत वाटप करण्यात येईल. ज्या कुणालाही या समाज पुण्यकार्यात सहभागी व्हायचे असेल तर त्यांनी आपले नाव व सहयोग राशी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांशी भेटून द्यावे, असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष सूरजसिंग जुमनाके यांनी केले. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, पांढरकवडा, यवतमाळ.